भारत वर्ष की जय. मा जिजाऊ ना होती तो छत्रपती शिवाजी महाराज ना होते. मा जिजाऊ ना होती तो छत्रपती शिवाजी महाराज ना होते. तसंच तुमच्या आमच्या मातोश्री ना होती तर तुम्ही आम्ही ना होते. महिलांचा सन्मान, महिलांचं शौर्य, महिलांचं समाजकार्य, राणी लक्ष्मीबाई, समाजकार्य महाराष्ट्रातील सावित्रीबाई फुले, या सर्वांचं जे योगदान आहे त्याचं स्मरण करण्यासाठी सैनिक समाज पार्टीला एक मुद्दा आहे. आमच्या नाशिकच्या लोकसभा मतदारसंघामध्ये ज्याप्रमाणे जयश्रीताई पाटील यांना उमेदवारी दिलेली आहे, त्यांचा इतिहास पाहिला तर त्यांचे आजोबा स्वातंत्र्य सेनानी होते. तसंच प्रत्येकाच्या मातोश्रीचं योगदान आहे, वाडवडिलांचं योगदान आहे, त्यांना घडवण्याचं योगदान आहे आणि त्या घडवलेल्या लोकांमधूनच सैनिक समाज पार्टीचे उमेदवार तयार झालेले आहेत. मला माझ्या मातोश्रीचा अभिमान आहे. माझी मातोश्री ना होती तर मी ना होतो. त्याप्रमाणे प्रत्येक जणाला आईचा अभिमान असतो आणि त्याच्यामुळे आपण घडलेलो असतो. सैनिक समाज पार्टीच्या मी अहमदनगर लोकसभा मतदार संघातील निवडणुकीसाठी मुद्दाम होऊन बांगड्या हे चिन्ह घेतलं आहे. बांगड्या चिन्ह घेण्याचा माझा उद्देशच होता की माझी मातोश्री तानाबाई आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे मातोश्री जिजाऊ यांच्या बांगड्याचा सन्मान पाहिजे आणि त्यांच्या बांगड्याचा सन्मान म्हणून महाराष्ट्रातील अर्धी संख्या असणाऱ्या, अर्धी लोकसंख्या असणाऱ्या महिलांचा सन्मान होणार आहे. महिलांचा सन्मान होणार आहे, उत्कर्ष होणार आहे, प्रेरणा मिळणार आहे. प्रत्येक महिला ही आपल्या कुटुंबाची आधार असते, मार्गदर्शक असते आणि कुटुंब करता असते, तीच कुटुंबाला घडवत असते आणि त्या कुटुंबातूनच आदर्श नागरिक तयार होत असतात आणि देशाची सेवा करत असतात. अशा या मातोश्रीचा सन्मान म्हणजे सैनिक समाज पार्टीच्या ध्येय आणि धोरणामध्ये एक अजेंडा आहे आणि त्याचं प्रत्यक्ष कार्य प्रत्यक्षात आणण्यासाठी सैनिक समाज पार्टीला बांगड्या हा चुनाव चुनाव चिन्ह घेतलेला आहे. बांगड्या चुनाव चिन्ह एक शूरत्वाचं लक्षण आहे, एक शौर्यवान नागरिक घडवण्याचं लक्षण आहे. आजचा जो माहोल आहे, सैनिक समाज पार्टीने तयार केलेला माहोल आहे, तो थेट आम समाजाच्या नागरिकापर्यंत पोहोचला आहे आणि तो बांगड्याच्या आधाराने पोहोचला आहे. स्त्री शक्तीकडे त्याचा सन्मान आहे. म्हणून महाराष्ट्रातील जे सैनिक समाज पार्टीचे उमेदवार असतील, जयश्रीताई पाटील असतील, ईश्वर मोरे साहेब असतील जळगावला, तुकाराम डफळ आहेत शिरूरला आणि कर्नल सुरेश पाटील आहेत पुणे येथे आणि सुरेश शिंदे साहेब आहेत रत्नागिरीला आणि मी अहमदनगरला असल्याने ह्या सहाची सहा उमेदवाराला महाराष्ट्रातील जनता निवडून देणार आहे आणि तेही अल्प खर्चात निवडून देणार आहे. इतर पक्षाच्या उमेदवार इतर पक्षाचे उमेदवार, जेंट्स उमेदवार, त्यांच्या सौभाग्यवतीसुद्धा सैनिक समाज पार्टीच्या उमेदवाराला मतदान करणार आहेत, याचे संकेत आम्हाला मिळाले आहे. कारण स्त्री सन्मान करायचा असेल तर थेट कुंकू आणि तुमच्या बांगड्यापासून सुरुवात होतो, सौभाग्याचं लेणं आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीने अचूक मुद्दा पकडला आहे आणि हा बांगड्या चिन्ह घेतलेला आहे. त्यामुळे माझा आजचा नंबर आहे, माझा मतदार यादीमध्ये माझा उमेदवार यादीमध्ये नंबर आहे तेरा आणि माझ्या पुढे लिहिलेला आहे चुनाव चिन्ह बांगड्या लिहिलेला आहे Adv.Shivaji Damale, माजी वायू सैनिक, सिरियल नंबर तेरा. आणि त्यामध्ये तुम्हाला आठवण करून देण्यासाठी वारंवार आपण तुमच्यासमोर आम्ही येणारच आहोत, कारण हा माहोल जो आहे तो खिचडी झालेला आहे. मी आता काही उमेदवाराचे क्लिप ऐकल्या, ते एरिया वाईज विकासाचं गुंडगिरी हटावचं बोलतात, परंतु सैनिक समाज पार्टी ही संपूर्ण देशाचा विचार करणारी विचारधारा आहे. देशामध्ये असणाऱ्या विभागामध्ये ज्या ज्या ठिकाणी गुंडगिरी चालू आहे त्या त्या ठिकाणचा आमचा सैनिक समाज पार्टीचा उमेदवार उभा आहे आणि तो निश्चित या समाजाला शांततेत राहण्याचं एक माहोल तयार करणार आहे, कारण त्यासाठी सत्ता हवी आहे आणि त्यासाठीच महाराष्ट्रामध्ये सरकार आणण्याचा उद्देश आहे.
तेव्हाच सरकार येईल जेव्हा महाराष्ट्रातील जनता या सहाचे सहा उमेदवाराला निवडून देणार आहे आणि अल्प खर्चात निवडून देणार आहे. अल्प खर्चात निवडून देण्याचा हा सैनिक समाज पार्टीचा जो मुद्दा आहे तो आत्मा आहे, नागरिकांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. नागरिकांच्या जिव्हाळ्याचा यासाठी आहे की भरमसाठ खर्च करून निवडून येणाऱ्या उमेदवाराला पाडायचं असेल तर अल्प खर्च हा आम समाजातील नागरिकांनी ध्यानात धरला पाहिजे, तरच आपल्याला योग्य उमेदवार संसदेत पाठवता येतील. सैनिक समाज पार्टीचे उमेदवार योग्य आहेत, सुशिक्षित आहेत, टॅलेंटेड आहेत, विशेष करून देशभक्त आहेत, इमानदार आहेत. त्यामुळे सैनिक समाज पार्टीने जो हा वातावरण निर्माण केलं आहे त्यामुळे महाराष्ट्रातील जनता ही सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेला जोडलेली आहे आणि तीच या सैनिक समाज पार्टीच्या उमेदवारांना निवडून देणार आहे. म्हणून महिला भगिनींनो, मातांनो, तुम्हाला प्रथम नमस्कार आणि तुमच्यानंतर तुमच्या कुटुंबाला नमस्कार आणि धन्यवाद. कृपया सैनिक समाज पार्टीच्या प्रत्येक उमेदवाराला निवडून द्यावे ही नम्र विनंती. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. राजमाता जिजाबाई यांचा स्मरणासाठी सैनिक समाज पार्टीच्या बांगड्या चिन्हावर निवडणूक मतदान करणाऱ्या महिला भगिनींचा विजय असो, सैनिक समाज पार्टीचा विजय असो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धन्यवाद.